नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. ईशा आता धावत असते, तिच्या पाठोपाठ 4-5 गुंडही धावत असतात. ईशा आता जोरजोरात पळत असते, म्हणत असते, वाचवा वाचवा मला. तेवढ्यात आता त्या गुंडांपाठीमागे जयही धावत असतो. त्याच वेळेस आता जयच्या पाठीमागे राया मंजिरी आता लपत छपतच जयचा पाठलाग करत असतात. आता बरोबर ईशा एका गोडाऊनमध्ये घुसलेली असते. तिच्या पाठोपाठ ते गुंडही त्या गोडाऊनमध्ये घुसतात, कारण ती भाड्याची गुंड असतात. राया आणि मंजिरीने ईशाच्या मागावरती लावलेली. आता मात्र जय त्या गोडाऊन बाहेर उभी असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे आपण ठरवलंय तसं होईल की नाही? बघ ना, जय तर आतमध्ये जातच नाहीये, तो बाहेरच थांबलाय, तो आतमध्ये जाईल की नाही? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. बघ तो घोरपड्या नक्की जाळ्यात फसणार आणि तो आतमध्ये जाईल, तू काळजी करू नको. तेवढ्यात आता लगेच जय आतमध्ये जातो. त्यावर राया म्हणू लागतो, बघितलं मिस फायर, मी म्हटलं होतं की नाही मासा बरोबर जाळ्यात अडकणार, आणि बघ तो घोरपडे आतमध्ये गेलाय बरं का. आता घोरपडे इकडे आतमध्ये येताच आता लगेच त्या गुंडांना म्हणू लागतो, ए काय चालू आहे रे, अजिबात त्या मुलीला काय बी करायचं नाही, बाजूला वा समद्यांनी. तेव्हा लगेच ते गुंड म्हणू लागतात, ए तू कशाला आला इकडे कलमडायला, आणि आम्ही 4-5 जण आहोत, तू एकटा काय करणार आहे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतोय, हे बघा सांगितलं ना काय बी करायचं नाही म्हणजे नाही. आता ईशा पटकन जयजवळ जाते आणि म्हणू लागते, जय बघ ना रे, ही गुंड माझा पाठलाग करताय, माझ्या मागावर लागली रे, जय मला वाचव ना. तेव्हा जय म्हणू लागतो, ईशा तू काळजी करू नको, तुला काही होणार नाही. तेव्हा ते गुंड म्हणू लागतात, ए आम्ही एवढे समदे जण आहोत आणि तू एकटा काय करणार आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ घोळका करून नेहमी डुक्कर येत असतं, वाघ नाही, वाघ हा एकटाच येतो आणि त्यामुळे आता मी तुम्हाला असा चोप देणार आहे ना, पुन्हा कुठल्याही मुलीकडे तोंड वर करून बघणारसुद्धा नाही. तेव्हा लगेच आता तो गुंड म्हणू लागतो, अरे बापरे या माणसात तर खूपच मांस दिसतोय, आधी या पोरीला सोडा आणि मग आधी आपण याच्याकडे बघू आणि मग या पोरीचा हिशोब पूर्ण करू. आता मात्र लगेच जय त्या गुंडांना जोरजोरात मारू लागतो. जयने त्या गुंडांना खूपच मारलेलं असतं. तेव्हा ते गुंड आता तिथनं पळून जातात, इकडे बाहेर येतात. आता मात्र ईशा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे हे गुंड तर इथनं पळालेत, पण मग आता काय, आता काय करायचं मी? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ईशा चल आता आपण बाहेर जाऊ. ईशाचे मात्र आता त्या पळापळीत कपडे फाटलेले असतात. तेव्हा ईशा आता मुद्दामून जयला म्हणू लागते, जय अरे मी असं कसं येणार बाहेर, बघ ना गावातले लोक काय म्हणतील, माझे कपडे फाटलेत ना. तेव्हा जय म्हणू लागतो, असंही होय ईशा. आता जयने इथे एक प्लॅन केलेला असतो आणि त्याप्रमाणेच तो वागत असतो. तेवढ्यात आता इकडे ते बाहेर गुंड येताच राया आणि मंजिरीला म्हणू लागतात, रायाभाऊ, तू सांगितल्याप्रमाणे समद काम झाले बरं का. आता तो जय आतमध्ये, त्यामुळे आता तुला पुढचा प्लॅन करावा लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो काळजी करू नको, आता तुम्ही निघा इथं, मी बरोबर पुढचा प्लॅन करतो. डिपिकल आणि डंकी इतक्यात गाववाल्यांना घेऊन येतच असतील. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला खूप भीती वाटते हा. ईशा आता आतमध्ये एकटीच आहे आणि तो जय आतमध्ये, त्यामुळे राया तुला जे काही करायचे ते लवकरात लवकर करायचे बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, काळजी करू नको मिस फायर, ईशाला काय बी होणार नाही, आपण लगेच आतमध्ये जाऊ. असे म्हणताच आता लगेच गावकरी आलेले असतात. त्याच वेळेस आता गावकरी रायाला म्हणू लागतात, राया कुठे तो जय? आज त्या जयला सोडणार नाही आम्ही. असा कसा तो मुलींबरोबर वागू शकतो गावातल्या? नाही नाही, आज त्याला धडा शिकवायलाच हवा. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग चला पटकन आपण आतमध्ये जाऊया. आता मात्र लगेच इकडे जय आतमध्ये आपलं शर्ट काढतो आणि ईशाच्या अंगावरती टाकतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता ईशा चल बरं आता जाऊया. तेव्हा ईशा म्हणू लागते, अरे जय मला तर तू शर्ट दिलाय घालायला, पण तू असाच बाहेर गेल्यानंतर लोक काय म्हणतील? तेव्हा जय म्हणू लागतो, ईशा अगं त्याची काळजी तू नको करू, तू चल आतमध्ये. तेव्हा लगेच ईशा आता मुद्दामून जयला म्हणू लागते, जय मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे रे. तेव्हा जय म्हणू लागतो, काय बोलायचं ईशा? त्यावर ईशा म्हणू लागते, खरंच thank you Jay, आज तू माझ्या मदतीला धावून आला, तू आज माझी मदत केली, नाहीतर त्या गुंडांनी माझ्याबरोबर काय केलं असतं ना सांगताच येत नव्हतं. खरंच तू रायावानीच आहे रे, खरंच रायावानी तू आज मदतीला धावून आला, मला तू रायावानीच खूप आवडतो. आता मात्र ईशा जयला हरभऱ्याच्या झाडावरती चढवत असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, हो ना, तुझे मसल पण रायावानीच खूप छान आहेत आणि रायासारखाच मला तू खूप आवडायला लागलाय बरं का. आता मात्र जयही ईशाकडे बघून हसत असतो. तेवढ्यात आता बाहेरून गाववाल्या लोकांचा आरडाओरडा ऐकू येऊ लागतो. ईशा लगेच पटकन आपल्या अंगावरती जयने जो शर्ट घातलेला असतो तो काढून फेकते. आता लगेच ती जयला म्हणू लागते, जय माझ्याबरोबर असं चुकीचं वागू नको, दूर हो माझ्यापासनं, वाचवा मला कोणीतरी वाचवा, लवकर या, असे आता ती ओरडू लागते. तेव्हा जय म्हणू लागते, ए ईशा अगं असं काय करते तू, मीच वाचवलंय ना तुला, मग काय बोलते तू? तेव्हा लगेच आता ईशा जोरजोरात ओरडत असते. गाववाले आतमध्ये येताच ईशा पटकन जयला मिठी मारते आणि लगेच आता राया येताच राया म्हणू लागते, ए सोड तिला. तेव्हा ईशा पटकन रायाजवळ जाते आणि म्हणू लागते, राया मला वाचव, अरे हा जय बघ ना, संधीचा फायदा घेऊन माझ्याशी चुकीचं वागत होता, याने मला खूप त्रास दिलाय, मला नको नको ते घाण घाण बोलत होता, बघ ना राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या लाज नाही वाटत तुला? अरे एक पोलीस असून गावातल्या मुलीबरोबर असं वागताना लाज नाही वाटत तुला? तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया उगाच काही बोलू नको, मी काहीच केलेलं नाहीये. त्यावर गाववाले म्हणू लागतात, ए जय अरे एक पोलीस असून तू असा कसा वागू शकतोस रे? पण आता बास, त्या दिवशी तुला सोडलं होतं तेव्हा मंजिरीची चूक अशी म्हणत होता तू, पण आता तुझी चूक समोर आली आहे, त्यामुळे घोरपडे आता तुला शिक्षा होणारच. तेव्हा लगेच आता गाववाले गप्प असतात. त्यावर मंजिरी लागते, गप्प का बसलायत? आता तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलंय ना, बघितलं हा जय मुलींना कसं फसवतो, तसंच त्याने मला फसवलंय, त्यामुळे आता तुमची वेळ या घोरपडेला शिक्षा देण्याची.
त्यावर आता जय म्हणू लागतो, हे बघा, माझी काहीही चूक नाही. त्या दिवशी ही मंजिरी स्वतःहून माझ्या अंगावरती आली होती आणि आज ही ईशा माझ्या अंगावरती आली, माझी काहीच चूक नाही आहे. तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही, हा खोटं बोलतोय, यानेच मला काहीतरी बहाणा करून इकडे बोलावलं आणि नंतर मला त्रास द्यायला सुरुवात केली, असे म्हणून ईशा रडू लागते. तेव्हा गाववाले म्हणू लागतात, बास आता बास, आता जय तुझा खेळ संपला, आता अति झाले, आता रायाने म्हटल्याप्रमाणे उद्या तुझा पंचायतीत निकाल लागणार आणि मगच विजयाची गुढी उभारली जाणार, असे आता गाववाल्यांनी ठोकपणे आता जयला सांगितलेलं असतं. तेव्हा जय म्हणत असतो, हे बघा माझं ऐकून घ्या, असं काहीही नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागते, घोरपड्या, अरे एक पोलीस असून तू राक्षसासारखं वागतो, तुझ्यापेक्षा गुंड बरा घोरपड्या. पण आता तुझा पापाचा घडा भरलाय घोरपड्या, त्यामुळे आता हे गाववालेच तुला पंचायतीत शिक्षा करणार, आता तुझा पंचच निकाल लावतील, असे म्हणून गाववाले तिथनं निघालेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरीने आपल्या ओढणीने ईशाला झाकून घेतलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बघितलं जय, अरे आता तुझा खेळ संपणार. तेव्हा राय जयला म्हणू लागतो, घोरपड्या, अरे मी म्हटलं होतं ना, मी लवकरच गुढीपाडव्यापर्यंत मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करून दाखवणार आणि तुझा खेळ संपवणार. तसंच समजा काही घडलंय घोरपड्या, गाववाल्यांनी आता तुला रंगे हात पकडले, उद्या आता तुझी पंचायत उभी राहणार आणि तुला शिक्षा होणार. मग बघ घोरपड्या, तुझा पदावरनं तू कसा खाली होतोय ते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो तुझी की वरतीही तुझ्यापासनं जाणार, तुझी नोकरी जाणार, तुझं सगळं काही संपणार जय, बघ आता तुझा खेळ संपणार, आता अति केलं होतं तू. तेव्हा जय मात्र गप्प असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया चल आता आपलं काम झालंय, निघूया आपण, असे म्हणून डिपिकल डंके सर्वजणच आता तिथनं निघून जातात. आता सर्वजण निघून जातात, जय मात्र जोरजोरात हसू लागतो आणि लगेच आपला शर्ट घेतो आणि लागतो, किती विचित्र माणसं असतात ना जगात, त्यांना वाटतं की आपणच खूप हुशार आहोत, बाकीच्यांना काही समजतच नाही. त्यांना वाटतंय की उद्या ते मला शिक्षा करणार आणि विजयाची गुढी उभारणार, पण असं काय बी होणार नाही या. उद्या त्यांचा प्लॅन फसणार आणि जे काही होणार ना ते फक्त मी करणार आणि उद्या यांचा प्लॅन उधळून मी माझा प्लॅन कसा सक्सेसफुल करणार ना हे लवकरच कळेल, असे म्हणून जय आता जोरजोरात हसत असतो. तर त्यानंतर इकडे आता राया मंजिरी वडाच्या झाडावरती बसलेले असतात. मंजिरीला मात्र टेन्शन आले असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आज अगदी असं डोक्यावरनं ओझं उतरल्यासारखं झालंय ना, खरंच तो घोरपडे कसला आपल्या जाळ्यात अडकलाय ना, किती भारी मज्जा आली. पण मला हा प्रश्न पडलाय मिस फायर, हा घोरपडे एवढ्या लवकर आपल्या जाळ्यात कसा काय अडकलाय? तेव्हा मंजिरी मात्र शांत बसून विचारत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय झाले मिस फायर? तर मंजिरी म्हणू लागते, कुठे काय राया, काहीच झालं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, एरवी तर म्हणत असते miss fire, tension no tension, tension घ्यायचं नाही, मग आज कसलं टेन्शन घेते मिस फायर, अगं बोल की. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया बघ ना, आता आपण एवढं सगळं घडवून आणलं, पण तो जय दरवेळेसारखा असा रिॲक्ट करतच नव्हता रे. बघ ना किती शांत होता तो, नाहीतर दरवेळेस थोडं काही झालं तरी तो जय किती भडकतो, किती ओरडतो, पण यावेळेस त्याने तसं काहीच रिॲक्ट केलं नाही. याचा अर्थ त्याचा काही प्लॅन तर नसेल ना. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही गं मिस फायर, असं काहीच नाही आहे, कारण त्या घोरपडेला काही बोलायची त्याची लायकीच ठेवली नाही ना आपण, म्हणून तो गप्प होता आणि काय बोलून दाखवणार होता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया अरे तू त्याची बाजू मांडू शकत होता ना, पण तो काहीच बोलला नाही, गप्प होता. आता मात्र राया आणि मंजिरीचं हे सगळं काही बोलणं हवालदार कदम आता तिकडनं गुपचूप ऐकत असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं तू काळजी करू नको, असं काय बी होणार नाही, तो घोरपड्या काहीच करू शकत नाही, जर करायचं असतं ना त्याने इतक्या वेळातच केलं असतं. त्यामुळे आता बघ उद्या आपण विजयाची गुढी उभारणार आणि पंचायतीत त्या घोरपडेला शिक्षा होणार म्हणजे होणार. त्यामुळे मिस फायर आता तू हस बघू. आता हवालदार कदम तिथं निघालेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया. तेव्हा राया लागतो, हे बघ तू हसतेस की नाही, नाहीतर मी हत्ती आणि मुंगीचा जोक सांगे ना तुला. त्यावर लगेच आता मंजिरी हसू लागते आणि मग लागते, हत्ती आणि मुंगीचा जोक, नाही नाही नको रे बाबा, तो जोक नको. आता मंजिरी मात्र हसत असते आणि राया तिच्याकडे बघत असतो. तर इकडे आता हवालदार कदम धावतच पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. तेव्हा कदम म्हणू लागतो, जय साहेब अहो तो राया इतका वेडा आहे ना, खरंच त्याला वाटतं की तो तुम्हाला या गेममध्ये अडकवतोय, पण त्याला हे कुठे समजतंय की त्याच्याच गेममध्ये तुम्ही त्यालाच अडकवलंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, कदम अरे कसं आहे ना तुला माहिती आहे, या रायाच्या ना जीवनातून मी असा आनंद हिसकावून घेतलाय रे, त्याच्या वाटेला काहीच ठेवलं नाही. त्यामुळे त्याला काय वाटतं की उद्या पंचायत भरणार आणि ती पण माझ्या विरोधात, पण लोकांना कुठे माहिती उद्याच्या पंचायतीत रायाचीच पंचायत होणार आहे म्हणून असं काहीतरी दाखवणार आहे मी, असे म्हणून हवालदार कदम आणि जय दोघेही जोरजोरात हसत असतात. तर इकडे आता संध्याकाळी ईशावरती मात्र आता शशिकला खूपच ओरडत असते. तेव्हा ती आता ईशाला म्हणत असते, अगं ए तोंड काळं करायला कशाला गेली होती झक मारायला तिकडे, काय गरज होती या राया आणि मंजिरीसाठी तुला एवढं समज करायची. त्यावर लगेच आता ईशा म्हणू लागते, हे बघ मम्मी मी हे सगळं काही रायासाठी केलंय. तेव्हा लगेच आता इथे शशिकला म्हणू लागते, कोण लागून गेला गं तो राया, त्याला काही गुळ लागलाय का, काय गरज होती त्याच्यासाठी एवढं समज करायची. आणि ए मंजिरी अगं तुझ्यामुळे उद्या पंचायतीत माझ्या मुलीच्या अब्रूचे वाबोडे निघणार या. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू तिच्यावरती नको ओरडू, अगं खरंच उद्या असं काही होणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए बाई अगं तुला जे सिद्ध करायचं आहे ना ते तू कर, पण माझ्या मुलीला या सगळ्यात ओढू नको, मी तुला उद्या पंचायतीत जाऊ देणार नाही हं, इश्के सांगून ठेवते.
तेव्हा ईशा मला लागते, बाद झालं मम्मी, मी उद्या पंचायतीत जाणार, कारण राया आणि मंजिरी माझे कोणीतरी लागतात, त्यांची मदत मी करणार, त्यामुळे बाद झालं मम्मी, मी तुझं काही ऐकणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी काही बोलणार तेच लगेच आता ईशा म्हणू लागते, मंजिरी हिच्याबरोबर काही बोलण्यात अर्थच नाही, चल आपण जाऊया आतमध्ये आणि मम्मी उद्या मी जाणार म्हणजे जाणार असे म्हणून आता लगेच मंजिरी आणि ईशा आतमध्ये निघून जातात. तेव्हा शशिकला जोरजोरात ओरडते आणि मला लागते, हो हो जा, तुला जिकडे जायचे ना तिकडे जा. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सगळे गावकरी आता गुढीपाडव्यासाठी तयार झालेले असतात. आता गुढीची समधी काही तयारी केलेली असते. जयही आता सुंदर छान असे कपडे घालून पंचायतीत आलेला असतो. राया मंजिरी सगळेजण छान असे तयार झालेले असतात. तेव्हा लगेच आता सगळे गाववाले ओरडू लागतात, या जयला शिक्षा व्हायलाच पाहिजे, झालीच पाहिजे, या जयला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा पंच आता सगळ्या गावकऱ्यांना शांत करू लागतात आणि म्हणू लागतात, हे बघा शांत व्हा, तुम्ही चिडचिड करू नका, आपण यासाठीच इकडे पंचायत भरवली की नाही, त्यामुळे गावातील लोकांच्या म्हणण्यानुसार जय तू दोषी आहे, त्यामुळे तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा जय मात्र गप्प असतो. त्याच वेळेस आता दुसरे पंच म्हणू लागतात, हो गावकऱ्यांनी मागच्या वेळेसही जे काही पाहिलं होतं आणि कालही जे काही पाहिलं होतं त्यावरनं लोकांचं म्हणणं आहे की तू दोषी आहे जय, त्यामुळे तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच गावातला एक माणूस म्हणू लागतो, हो अहो गावातल्या पोरींशी असं वागतो एक पोलीस असून, त्यामुळे याला आता याच्या खुर्चीवरनं बाजूला काढायचंच, याला आता त्याच्या नोकरीवरनं बडतर्फच करायला पाहिजे. तेव्हा गावकरी आता जोरजोरात ओरडतात. त्याच वेळेस पंच म्हणू लागतात, हे बघा शांत व्हा, आता तुमच्या म्हणण्यानुसार हा पापी आहे की नाही, मग याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच रायम लागतो, ओ पंच, लोकांनी जे पाहिलं ते त्यांच्या डोळ्यांनी पाहिलं, त्याने मिसपायलाही आधी असंच फसवलं होतं आणि आता ईशालाही असंच फसवलं आहे, त्यामुळे या घोरपडेचं सत्य सगळ्यांसमोर आले, त्यामुळे आता याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच पंच म्हणू लागतात, हो हो आज गुढीपाडव्याच्या दिवशी जयला शिक्षा झालीच पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे. तेव्हा लगेच आता ईशा मात्र मंजिरीजवळ येते आणि आता मंजिरीला लागते, मंजिरी अगं आता जयला नक्की शिक्षा होणार आणि त्याचं खरं रूप आता सगळ्यांसमोर आणलंय ना आपण, तसं आता त्यामुळे त्याला लवकरात लवकरच शिक्षा होणार. तेव्हा रायम लागतो, पंच उगाच आता वेळ व्हायला घालू नका, लवकरात लवकर शिक्षा सुनावून टाका. आता मात्र पंच काही बोलणार तेच लगेच जय लागतो, थांबा थांबा, आरडाओरडा करू नका, एक मिनिट, हे बघा मी एक पोलीस आहे आणि मला माहिती कोर्टात कितीही मोठा गुन्हेगार असला ना तरीही त्याला बोलण्याची संधी मिळतेच. त्याचप्रमाणे आता राया, मंजिरी आणि ईशा या तिघांनाही बोलण्याची संधी होती की नाही, तशीच मलाही संधी द्यायला पाहिजे ना. जर तुम्ही मला संधी नाही दिली आणि तशी शिक्षा दिली तर नाही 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 मला नाही चालणार बाबा हे. तेव्हा पंच म्हणू लागतात, जय तुला जे काही बोलायचं आहे ना ते तू बोलू शकतो.
तेव्हा जय म्हणू लागतो, मला बोलायचं नाही आहे पंच, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. आता मात्र सगळेजण चकित होऊन जातात. काय दाखवायचं आहे जयला? जय आता प्रत्येकाच्या मोबाईलवरती व्हिडिओ सेंड करतो. आता सगळे लोक आपल्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ बघू लागतात. सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, राया असं काय पाठवलं या जयने मोबाईलवरती? सगळेजण बघून चकित का होत आहेत? पंचांनाही धक्काच असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे राया मंजिरी तुम्ही बघा की तुमच्या मोबाईलवरती, अहो बघा बघा, आज कसं आहे ना, एवढा छान क्षण मिस नका करू बघा. आता लगेच राया आपला मोबाईल काढतो आणि जयने पाठवलेला व्हिडिओ बघू लागतो. आता मात्र हा व्हिडिओ बघताच मंजिरी आणि रायाला धक्काच बसतो, कारण आता ईशा कसं जबरदस्तीने जयच्या अंगावरती आलेली असते आणि रायाने हा सगळा मिळून प्लॅन केलेला असतो. हे सगळं काही त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. सगळं चित्र आता गावकऱ्यांनी बघितलेलं असतं. ईशा आणि राया मंजिरीने मिळून हा प्लॅन केलेला असतो हे सगळ्यांना समजतं. तेव्हा लगेच आता गावातील लोक म्हणू लागतात, राया भाऊ अरे हे काय आहे? हे तर सगळं नाटक आहे, हे तुम्ही तिघांनी मिळून जयला फसवण्यासाठी नाटक केलं आहे. आता मात्र गावकरी भडकतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, शांत व्हा शांत व्हा, बघितलं मी सांगत होतो माझी काही चूक नाही आहे, हे सगळं या रायाने आणि या मंजिरीने मिळून केलं आहे मला फसवण्यासाठी. तर मित्रांनो आता त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता हा राया आणि मंजिरीचा प्लॅनचा मोठा भाग असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा जय, यालाच म्हणतात एका घावात दोन तुकडे. आता बघ असे तोंडावर आपटणारे नाही राया मंजिरी. तेव्हा लगेच आता इथे मंजिरीने ठरल्याप्रमाणे आता राया काही जणू आता मंजिरीचं पावित्र्य सिद्ध करू शकला नाही. मग आता राया आधी मंजिरी जीव द्यायला निघालेली असते. त्याच वेळेस आता मंजिरीने जीव देण्याचा प्रयत्न केला आणि ती गेली असे समजून आता रायाने पटकन ॲम्ब्युलन्स बोलवली असते. मंजिरीला आता त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं जातं. जय मात्र आता मंजिरीजवळ जातो आणि मग लागतो, मंजिरी अगं मी हे सगळं तुला मारण्यासाठीच करत होतो, पण आता काय करणार, तू तर गेली ढगात, गेली हे जग सोडून. बरं झालं मी हे सगळं तुला मारण्यासाठीच केलं होतं. आता मात्र हा सगळा माझा प्लॅन होता. हे सगळं काही जय आता मंजिरीजवळ बकलेला असतो, कारण त्याला वाटतं की मंजिरीने स्वतःला संपवलं आहे आणि त्यानंतर आता तो रायाही संपवणार. बघ मी कसे एका दगडात दोन पक्षी मारले, संपवलं मंजिरी तुम्हाला, असे म्हणत आता मंजिरीजवळ जय जे काही बकलेलं असतं ते सगळं गावकऱ्यांना ऐकू आलेलं असतं. बाहेर आता जो भोंगा लावलेला असतो त्यात सगळं काही गावकऱ्यांनी ऐकलेलं असतं. तेवढ्यात मंजिरी डोळे उघडते आणि लागते, जय तू जे काही बोलला ना हा आमचा एक प्लॅनच होता, हे सगळं गावकऱ्यांनी ऐकलंय, आता बघ तू कसा अडकलास ते. जयच्या स्वतःच्या तोंडूनच त्याने आपलं सगळं सत्य कबूल करून टाकलेलं असतं. तेवढ्यात आता राय येतो आणि घोरपडेला ओढतच त्या गाडीतनं बाहेर घेतो.
आणि जोरजोरात मारू लागतो. आता जिजी आलेली असते, नानाही खूप भडकलेले असतात. तेव्हा सगळे गावकरी म्हणू लागतात, आता बास, या घोरपडेचं सत्य सगळ्यांना समजणार, आता याला मारूनच आपण विजयाची गुढी उभारणार. तेव्हा राया म्हणू लागतो, चला मग आता विठुरायाचा जयघोष करतच आता या घोरपडेला शिक्षा होणार. आता सर्वजण इथे विठुरायाचा जयघोष करतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.